Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरजमध्ये दोन अल्पवयीनांकडून 2 किलो गांजा जप्त, 1.20 लाखाचा मुद्देमाल ताब्यात. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत मोठी कारवाई करत दोन अल्पवयीन बालकांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 2 किलो तयार गांजा व सुझुकी ॲक्सेस मोपेडसह एकूण 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री आंबेडकर उद्यानाच्या मागील बोळात रोडवर करण्यात आली. कारवाई पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव व संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज व श्री संदीप शिंदे, प्रभारी गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जप्त मुद्देमालामध्ये रुपये 50,000 किमतीचा गांजा आणि 70,000 रुपये किमतीची मोपेड असा एकूण 1.20 लाखाचा माल आहे. मिरज पोलिसांची ही कारवाई नशामुक्त भारत अभियानात आणखी एक यश ठरली असून शहरात अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना 2 किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत.
यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल 112वर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.